बहीण म्हणते, आम्ही आलो की घरी भांडण लागतं, आम्ही आलो की तुझ्या घरी भांडण लागतं, पण दादा आईबापाच्या माघारी आम्ही कुठं जाऊ? आम्ही घरी आलो की भांडण लागतं, पण सांग दादा आईबापाच्या माघारी आम्ही कुठं जाऊ? का दादा तुला कुठल्या दुसऱ्या पत्त्यावर भेटायला येऊ? घरी आलो आम्ही की दादा भांडण लागतं, पण आम्ही तर कुठं जाऊ आईबापाच्या माघारी? तरी पण सांग दादा दुसऱ्या कुठल्या पत्त्यावर तुला भेटायला येऊ? तुला कामातनं सवड होत नाही, मला प्रपंचातनं जमत नाही. तुला कामातनं सवड होत नाही, मला प्रपंचातनं जमत नाही. राखी बांधायला कुणाकडे पाठवून देऊ? सांग दादा तुला कुठल्या पत्त्यावर भेटायला? वर्षाकाठी एक सण त्यालाही माहेरी नाहीत पाठवत. वर्षाकाठी दिवाळीचा एक सण त्यालाही नाहीत माहेरी पाठवत. एकुलती एक बहीण दादा तुला र कशी नाही आठवत? वर्षाकाठी एक सण दिवाळीचा त्यालाही माहेरी मला नाहीत पाठवत. एकुलती एक बहीण मी दादा तुला र नाही कशी आठवत? वर्षातनं एकदा तरी भेटत जा, पण त्यासाठी त्रास नको घेऊ. वर्षातनं एकदा तरी तू भेटत जा, पण त्यालाही तू त्रास घेत जाऊ नको. सांग दादा तुला दुसऱ्या कुठल्या पत्त्यावर भेटत? आई गेली बाप गेला कुणाचाच नाही आधार. आई गेली बाप गेला कुणाचाच नाही आधार. तटाटा उपाशी मरतो कुणीच देईना उधार. आई गेला बाप गेला कुणाचाच नाही आधार. तटाटा उपाशी मरतो कुणीच देईना आधार. तुझ्याशिवाय मला आता दुसरा नाही भाऊ. सांग दादा तुला कुठल्या पत्त्यावर भेटायला येऊ? नको मला हार, नको जमिनीची वाटणी, तांब्याभर पाणी पिऊन मी खाईन भाकर चटणी. वहिनी असू दे कशी बी, पण तू नको रागाला जाऊ. वहिनी असू दे कशी बी, पण तू नको रागाला जाऊ. दादा सांग तुला कोणत्या पट्ट्यावर पत्त्यावर भेटायला येऊ? भाऊबीला भाऊबीजेला दादा तू नुसतं येऊन जा. भाऊबीजेला दादा तू नुसतं येऊन जा, साडी नको मला, एक तरी कानाला खाऊन जा. भाऊबीजेला दादा तू नुसतं येऊन जा, साडी नको मला, एक तरी कानाला खाऊन जा. एका ग्लासातलं पाणी आपण दोघे जण पिऊ. सांग दादा तुला कुठल्या पत्त्यावर भेटायला येऊ?